कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खारघर येथे ओव्हरटेक करण्याच्या वादावरून एका दुचाकी स्वाराची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. रविवारी 2 फेब्रुवारी रोजी खारघरच्या उत्सव परिसरात ही घटना घडली. या प्रकरणात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मृत्यू झालेल्या व्यक्तीवरती हेल्मेटने वार करून त्याची हत्या करण्यात आली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्याने स्थानिकांमध्ये मोठा आक्रोश निर्माण झाला होता. आरोपीची तातडीने अटकेची मागणी करत नागरिकांनी प्रचंड आंदोलन केले होते. या हत्येप्रकरणी पोलिसांना मोठे यश मिळाले असून यापूर्वीच एक आरोपी अटक करण्यात आला होता. आता नवी मुंबई पोलिसांनी या प्रकरणातील दुसऱ्या आरोपीला देखील अटक केली आहे. फैजान इस्तियाक शेख वय वर्ष 22 हा वॉन्टेड आरोपी होता. क्राईम ब्रँच युनिट 3 ने बांद्रा येथून 23 फेब्रुवारी रोजी त्याला अटक करण्यात आली आहे. गिरफ्तारीनंतर आरोपीला खारघर पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आले. माननीय न्यायालयाने आरोपीला 28 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास खारघर पोलीस ठाणे करत आहे.